विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आहे ना अभ्यास करून करून आहे ना, गणित करून, बेरीज करून आणि हे खूप कंटाळा आलाय आता. हा, आपण काय करू, मस्त बसू आणि आहे ना ती तुम्हाला पेटी माहिती ना, अशी वाजवतात बघा, आहे की नाही, हार्मोनियम वाजवतात. हा, तर ती हे अशी पेटी असते ना, बघा तुम्ही पण, ही अशी पेटी असते आणि ही पेटी वाजवतात ना, त्याच्यातून आहे ना असे स्वर, म्युझिक बाहेर येते. म्युझिक येते की नाही? पण ती म्युझिक आहे ना, त्याला काहीतरी नावं असतात, त्याला स्वर असतात. म्हणजे आपलं कसा आवाज बाहेर येतो, ई कसं बाहेर आला आवाज आपल्या गळ्यातून, तसं आहे ना त्याच्यातून पण आवाज बाहेर येतो. पण त्याच्यातून जो आवाज बाहेर येतो ना, त्याला आहे ना वेगवेगळे आवाज असतात. कसे आवाज असतात बघा बरं का. आता काही असतं, आपण कधीतरी ऐकलंय, हा, मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये सा रे ग असं काहीतरी ऐकलंय आपण, तर त्याचे एक ना नंबर आहेत काही. ठीक आहे, इथे आहे ना आपल्या पुस्तकात 1 2 3 4 5 6 7 8 8 असे नंबर दिलेले. ठीक आहे, तुमच्या पण पुस्तकात आहे. आपण म्हणू नंबर लक्षात ठेवायचा, साचा नंबर किती, म चा नंबर किती लागेल. सा रे ग म प ध नी सा. किती झाले? 8 झाले. आता हे 8 नंबर परत बघा, सा रे ग म प ध नी सा, झाले 8. याला हे झालं चढत्या क्रमाने. आता उलट्या क्रमाने पण, म्हणजे उतरत्या क्रमाने पण यावं लागतं. कसं बघा, धा सा नी ध प म ग रे सा, उलट्या क्रमाने. परत बघा, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. तुम्ही म्हणता माझ्या मागे, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. शांत बसा. अरे आता पुढे सा एक नंबर आहे की नाही? सा एक नंबर आहे की नाही? मग आता एक नंबरला दोन नंबर. सा सा रे रे ग ग म म प प ध ध नी नी सा सा. परत सा सा नी नी ध ध प प म म ग ग रे रे सा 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 रे ग म प ध नी सा, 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 सा रे ग म प ध नी सा. टाळ्या वाजवा. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आहे ना थोडंसं स्वर पाठ करा. मी आहे ना तुमचं एक छोटासा व्हिडिओ काढतो, बघूया कुणाचं स्वर छान आहे आणि किती जणांनी पाठ केलेलं आहे. चला तर तुम्ही पाठ करा. मी मुलांकडून सुरू करतोय. बेटा चल, आता आपण जे म्हणलो ते म्हणून दाखव.
सा रे ग म प ध नी सा. सा रे ग म प ध नी सा.
शाबाश.
सा रे ग म प ध नी सा. सा रे ग म प ध नी सा.
तुम्ही म्हणा.
सा रे ग म प ध नी सा.
तुम्ही म्हणा.
सा रे ग म प ध नी सा.
तुम्ही म्हणा.
सा रे ग म प ध नी सा.
तुम्ही म्हणा.
सा रे ग म प ध नी सा.
तुम्ही म्हणा.
सा रे ग म प ध नी सा.